चितोड नाका ते सुरत बायपास पर्यंत रस्ता रुंदीकरणासह सुधारणे कामाचे आमदार शहा यांच्या हस्ते शुभारंभ. धुळे सार्वजनिक बांधकाम उपविभाग धुळे मार्ग व पूल अंतर्गत धुळे चितोड नाका ते सुरत बायपास पर्यंत रस्ता रुंदीकरणासह सुधारणा करणे या कामाचा अठ्ठ्याऐंशी लाख रुपये कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते आज करण्यात आला आहे. या भागात चितोड नाका ते सुरत बायपासपर्यंत अनेक कॉलनीमधील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे वेळोवेळी निवेदनाद्वारे मागणी केली होती की चितोड नाका ते सुरत बायपासपर्यंतच्या रस्त्याची अवस्था फारच बिकट झालेली असून हा रस्ता चितोड गावाला व रावेर गावाला जोडणारा असून वर्दळीच्या ठिकाणी आहे. परंतु अनेक वर्षांपासून हा रस्ता नादुरुस्त असल्यामुळे मोठ्या ठिकाणी या रस्त्यावर मोठमोठे खड्डे झाल्यामुळे या भागातील व ग्रामीण भागातील नागरिकांना वाहतुकीसाठी मोठा त्रास सहन करावा लागत होता. तसेच या भागात हा रस्ता धुळे शहराला जोडणारा असून या रस्त्यामुळे अनेक लोकांना त्रास होत होता. त्यामुळे आमदार फारुख शाह यांचे काम बघून या भागातील नागरिकांनी निवेदनाद्वारे मागणी केली होती की हा रस्ता तात्काळ व्हायला पाहिजे. याबाबत आमदार फारुख शाह यांनी पाठपुरावा करून या रस्त्यासाठी अठ्ठ्याऐंशी लक्ष रुपयांचा निधी शासनाकडून मंजूर करून आणलेला आहे व त्याचा आज शुभारंभ करण्यात येत आहे. यावेळी अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मिल परिसरात चितोड नाकापासून ते सुरत बायपासपर्यंतच्या रस्त्याच्या रुंदीकरण आणि डांबरीकरण या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी माझ्याकडे आमचे या परिसरातील नगरसेवक दादा खताळ, तसेच आज आमचे मोठे बंधू सुनील भैया पाटील, अतुल भैया पाटील, मनोज भाऊ गर्दे, अनेक लोकांनी माझ्याकडे या कामाची मागणी केलेली होती. त्यासाठी मी अर्थसंकल्पीय ब बजेटमध्ये ऐंशी लाख रुपयाची तरतूद केलेली होती आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे.